जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 2 दिवसावर गणेशोत्सव आलेला आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान मावळ यांच्या वतीने देखावा स्पर्धा या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेली आहे. या उपक्रमाविषयी व या स्पर्धेविषयी माहिती देण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या प्रतिष्ठानच्या विनंतीला मान देऊन अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल सर्वप्रथम आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने जी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे, या स्पर्धेविषयी माहिती आमच्या प्रतिष्ठानचे संस्थापक संतोषभाऊ दाभाडे व सचिव विनयभाऊ दाभाडे, उपाध्यक्ष आनंदभाऊ दाभाडे हे आपल्याला माहिती देतीलच. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने येत्या 28 तारखेला शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान व सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य भजनी महोत्सव आयोजित केलेला आहे. आमच्या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक स्वर्गीय चंद्रकांत मुकुंदराव दाभाडे यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. याही स्पर्धेसंदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देण्यात येईल. तरी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं सहर्ष स्वागत करतो व पुढील पत्रकार परिषद चालू करतो. धन्यवाद.
सुस्वागतम. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने भव्य असे मंगलमूर्ती अवॉर्ड सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व तळेगाव शहरातील गणेश उत्सवाच्या मंडळांना प्रोत्साहन मिळण्यासाठी मंगलमूर्ती अवॉर्ड आम्ही या ठिकाणी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने घेत आहोत. त्यामध्ये आम्ही हलता देखावा मूर्तींचा, त्याच्यामध्ये 1, 2, 3 क्रमांक आणि जिवंत देखावा त्याच्यामध्ये 1, 2, 3 क्रमांक आणि स्तब्ध असे जे मूर्त्यांचा देखावा आहे त्याच्यामध्ये 3 क्रमांक असे काढणार आहोत. आणि प्रत्येक 2-2 उत्तेजनार्थ असे आम्ही प्रत्येक गटामध्ये क्रमांक काढणार आहोत. तसेच आपल्या तळेगावमध्ये 7व्या दिवशी गणेशोत्सवाची मिरवणूक विसर्जन होतं, त्या मिरवणूक देखील पारंपरिक पद्धतीने व्हावी याला देखील प्रोत्साहन मिळावं म्हणून त्याच्यात देखील मिरवणुकीचे काही क्रमांक आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान आणि शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक कैलासवासी चंद्रकांत मुकुंदराव दाभाडे यांच्या स्मरणार्थ भव्य भजनी स्पर्धा दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:15 ते सायंकाळी 8 वाजता दादा दादी पार्क सभागृह बाल विकास शाळेच्या जवळ या ठिकाणी घेणार आहोत. याच्यामध्ये आपण बघतोय की देशात गणेशोत्सव हा अतिशय उत्साहामध्ये साजरा होतोय. हा उत्सव साजरा होत असताना गणेश उत्सव साजरा करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी त्या काळामध्ये देश आपला पारतंत्र्यामध्ये होता आणि सर्व तरुण मुलं एकत्र येऊन देशाचा विचार व्हावा या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव हा त्या ठिकाणी चालू केला. आज आपला देश स्वतंत्र झालेला आहे आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सगळे तरुण जर एकत्र येत असतील तर कुठल्या तरी समाजाच्यासाठी काहीतरी त्या ठिकाणी व्हावं या उद्देशाने पुढची पिढी तयार व्हावी या हिशोबाने हे सगळे तरुण एकत्र येत असतात. मग ते जे देखावे करत असतील, 7 दिवस आपला गणेशोत्सव आहे, त्या गणेशोत्सवामध्ये आपल्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक आणि शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, अशा सांस्कृतिक असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं 7 दिवसामध्ये समाजासाठी काहीतरी काम उभं राहिलं पाहिजे. या गोष्टीसाठी याला प्रोत्साहन मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं आमची सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान नेहमीच काम करत असतं आणि यावर्षी त्या दृष्टिकोनातून आम्ही ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आता बक्षीस किती आहे काय आहे त्याच्या पलीकडे जाऊन तरुण एकत्र येत असतील आणि त्यांच्या डोक्यामध्ये आपल्याला आज पण काहीतरी केलं पाहिजे. 7 दिवस आपले गणेश गणेश आपल्या प्रत्यक्ष मूर्तीच्या स्वरूपामध्ये तिथं प्रतिष्ठापना आपण करत असतो, तर त्यांच्या समोर आपण लहान मुलांसाठी, तरुणींसाठी, मुलांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी काही ना काहीतरी उपक्रम आपल्या भागात राबवावा या दृष्टिकोनातून हा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून नुसतंच हेच विषय आपण घेतोय असं नाहीये, तर आम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतोय. विविध क्षेत्रात म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम नेहमी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातंय. तोच हा त्याच्या माध्यमातून हा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आमच्या अध्यक्षांनी स्वागत देखील आपलं केलेलं आहे. आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकतो.
वगैरे मागवणार वगैरे काय हे का तुम्ही जाऊन समक्ष पाहणार?
आम्ही आमचे कार्यकर्ते तळेगाव शहरातील जेवढी काही मंडळं असतील त्या मंडळांच्या अध्यक्षांशी संपर्क साधणार आहे आणि त्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्या अशी विनंती करणार आहे.
प्रवेशिका नाही.
हा प्रवेश निःशुल्क आहे सगळं.
म्हणजे मंडळाच्या अध्यक्षांना तुम्ही संपर्क साधण्यापेक्षा तुम्ही आवाहन केलं, समजा आता पत्रकारांच्या माध्यमातून आवाहन केलं त्यांनी बाबा या तारखेपर्यंत नाव नोंदणी करावी, त्या मंडळाला जाऊन तुम्हाला भेट देता येईल. एखादं लहान मंडळ असेल, मोठं मंडळ असेल, लहान मध्ये मधलं मंडळ असेल, जर तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी जाऊन जर इकडे केलं तर जो सहभागी होणार आहे, जो सहभागी होणार नाहीये, तर असा विषय होतो ना साहेब.
तर मग आपण आत्ता जी पत्रकार परिषद आहे त्याचं उद्दिष्टच मुळात आहे की तुमच्या माध्यमातून याचं प्रसिद्धी व्हावी. आता आम्ही काही नंबर पण देऊ, ते नंबर आपल्या माध्यमातून तिथं नाव आणि नंबर, म्हणजे प्रवेश घ्यायचा असेल तर नाव आणि नंबर तारखेपर्यंत आम्ही देऊ.
तारखेपर्यंत
ते
ई फॉर्म पण करतो त्याचा.
ई फॉर्म पण त्याच्या निमित्ताने आम्ही करतोय. तर ई फॉर्मच्या बाबतीत जरा विनयजी आपल्याशी बोलतील.
नाही, मला वाटतं पूर्ण नाही
मी येतो.
हा काय यायचं हे बस बस काय
पुरेल पुरेल खाली आहे ना.
आपल्या प्रश्नाला उत्तर देतो. प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो काही उपक्रम राबवलेला आहे तर त्याच्यामध्ये आता बऱ्याच वर्ष आपण पाहतोय की तळेगावमध्ये अतिशय उत्साहानं गणेश मंडळ सगळी आपली आपली कलाकृती सादर करीत असतात. पण थोडंसं कसं असतं की प्रत्येकाचं कौतुक हे झालं पाहिजे, त्यांच्या कलागुणांना न्याय हा मिळाला पाहिजे. तर त्या माध्यमातून प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष भाऊंनी ही कल्पना मांडलेली आहे. या माध्यमातून मीही या पत्रकार परिषदेद्वारे सगळ्या मंडळांना आवाहन करतो की आज या स्पर्धेला आपण सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. आपल्याकडे प्रतिष्ठानचे सदस्य आपल्या परिचयाचे आहेत, नंबर देखील आम्ही देऊ. त्याचप्रमाणे आपल्याला व्हॉट्सअपवर देखील आपण आणि फेसबुकच्या मार्फत देखील ई लिंक आपण अवेलेबल करणार आहोत की त्या ई लिंकवरनं आपण आपली प्रवेशिका या ठिकाणी नोंदवू शकता. त्याचप्रमाणे याची पण माहिती देऊ ना बाकीची.
आले ना सगळे इथे.
त्यानंतर या स्पर्धेचं थोडंसं रूप उलगडून आपल्या समोर सांगतो. यामध्ये आपण जे निकष ठेवलेले संतोष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे उत्कृष्ट व आकर्षक देखावा, समाज प्रबोधनपर संदेश, गणेश उत्सवाचे 7 दिवसांचे सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे पारंपरिक मिरवणूक या मंडळांना आपण प्राधान्य देणार आहोत. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर त्या देखाव्यांमध्ये होतोय का नाही याचं देखील बारकाव्यानं परीक्षण करणार आहोत. त्यानंतर जिवंत देखावे जे आहेत ते देखाव्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 11,111, द्वितीय क्रमांकाचं
पैशाचा भाव नको घेऊ नंतर.
आणि त्याचप्रमाणे तीन जे आपण कॅटेगरीज ठेवलेले आहेत त्या कॅटेगरीजमध्ये प्रथम जी कॅटेगरी आहे ती जिवंत देखाव्यांची, की सगळ्यात जास्त देखावे जिवंत स्वरूपातले आपल्याकडे असतात. तर जिवंत देखाव्यांमध्ये देखील आपण 3 नंबर म्हणजे प्रथम, द्वितीय, तृतीय, उत्तेजनार्थ 2 असे त्यांचा गट ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट कलावंत याचा देखील अवॉर्ड त्याच्यामध्ये आहे. ही प्रथमच नाविन्यानं ही भूमिका समोर येते की कलावंत देखील या कलावंतांचा देखील त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्याचप्रमाणे स्थिर देखावे बऱ्याचशा मंडळांचे असतात आणि विद्युत रोषणाई असते. या स्थिर आणि विद्युत रोषणाई याची कॅटेगरी एक ठेवलेली आहे आपण. स्थिर देखाव्यांसाठी देखील प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर, त्याच्यानंतर 2 उत्तेजनार्थ असा विषय आहे. त्याचप्रमाणे हलते देखावे जे आहेत मूर्त्यांचे, तर त्या हलत्या देखाव्यांमध्ये सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 2 उत्तेजनार्थ असे नंबर आपण या ठिकाणी ठेवले. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकमान्य टिळक पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. आणि तळेगाव नगरी आज आपण बघतोय की आपल्या आजूबाजूला अनेक ढोलताशा पथकं आणि तरुणांची एकी. यात शेवटी काय आहे की गणेश उत्सवाचं स्वरूप हे तरुणांची एकी आणि तरुणांचं संघटन याद्वारे सामाजिक उपक्रम असा आदर्श गणेशोत्सव आपल्या इथं सगळी मंडळं करतात. मग या ढोल ताशा पथकांना देखील या ठिकाणी आपण एक चांगली संधी घेऊन येतोय. त्यांच्या गुणांचं कौतुक म्हणून, त्यांच्या एवढं कष्ट ते सगळी मंडळी एक महिनाभर करतात, त्यांचं कष्टाचं कौतुक म्हणून या पारंपरिक मिरवणुकीमध्ये त्या ढोल ताशा पथकांचं देखील परीक्षण होणार आहे. आमच्या सदस्यांच्या वतीनं परीक्षक नेमले गेलेले आहेत. या परीक्षक त्याचं परीक्षण करून त्याच्यामध्ये देखील महिला ढोल ताशा वादक जे आहेत त्यांचं देखील वैयक्तिक उत्कृष्ट ढोल, उत्कृष्ट ताशा वादक महिला आणि पुरुष दोघांसाठी, आणि ही देखील एक आपण वैयक्तिक बक्षिसांसाठी आपण संधी या ठिकाणी उपलब्ध करून देतोय.
आता या ज्या स्पर्धा आहेत, हे तुम्ही तळेगाव दाभाडे हद्दीतील सांगितलं, पण जे ढोल ताशा पथकं येतात ती आपल्या संबंध मावळातनं किंवा मावळाच्या बाहेरनं पण येतात, मग त्यावेळेला परीक्षण कसं करतात?
ही ढोल ताशाची स्पर्धा जी आहे ती आपल्या तळेगाव मर्यादित आहे. आपल्याकडनं म्हणजे आपण शेवटी गाव पातळीवरती हे घेतोय, गाव आणि स्टेशन विभाग याच्या दोन्ही मोडलेले आहेत. हे गाव होतं काय की समज असं होतं की फक्त गाव विभागापुरती स्पर्धा आहे, तसं नाहीये. स्टेशन विभाग आणि गाव विभाग या दोन्ही ठिकाणी आम्ही फिरून परीक्षण करणार आहोत.
त्यांचं जो कसं बाहेरच्या मंडळांचं
नाही, आता हे काय होतं, बाहेरची जी मंडळ आहे ती मंडळ येणार, त्यांच्या त्या पारंपरिक मिरवणुकीचा जो भाग आहे तर त्याच्यात त्यांनी निकष मोडला जाईल.
परीक्षणाची तारीख कळवणार आहे का तुम्ही?
कशाची?
परीक्षणाची तारीख ना?
हा, परीक्षणाची तारीख त्यांची फॉर्म आमच्याकडे येणार आहे. त्यांना परीक्षणाला जाण्याच्या आधी आम्ही सांगणार आहोत फोनद्वारे.
मग तेवढ्या पुरती तयारी येईल तरी मग टेम्पररी नाही वाटणार लोकांना.
नाही, देखाव्यांच्या स्वरूपात तर राहणारच आहे ना सगळे, तिन्ही दिवस देखावे उपलब्ध होणार आहेत सगळ्यांना बघायला.
नाही, परीक्षण तुम्ही घेणारे पथक म्हणलं आणि उरली जी देखाव्याची किंवा थोडं शायनिंगची जी असते किंवा तरी रांगोळ्या काढणं, अमकं करणं किंवा जरा हे करणं, ते तेवढ्या वेळापुरतं हो. त्याच्यापेक्षा अचानक हा विषय झाला तर खरं स्वरूप देखाव्याचं कळेल ना.
आता कसं होतं की त्या देखाव्याची तयारी आहे का नाही हे पण आपल्याला बघावं लागतं, कारण बऱ्याच वेळा तांत्रिक अडचणी देखील असतात. त्यावेळी मध्ये पथक सांगता आपल्याला की बाबा तांत्रिक अडचण, हो अचानक भेट दिली पाहिजे त्यांना.
गुरुजींना काय म्हणायचंय, अचानक भेट देणं गरजेचं राहतं, कारण की मंडळ कोणत्या स्थितीमध्ये काम करतंय दाखवतंय ते सर्व
हा,
ठीक आहे,
प्रेक्षकांना दिसायला पाहिजे. तुम्ही आहे ना अर्ज मागण्याची तारीख आहे ना ती गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवावी.
अगदी बरोबर.
या दुसऱ्या दिवसापर्यंत आपलं कोणतेही डेकोरेशन ओपन होत नाही, ते 2 दिवसाचा विषय ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मनाला जमेल किंवा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहू शकता. म्हणजे हा
सुधारणा करूया नक्की, आपल्या सूचनेचा नक्की आदर करू,
आणि बऱ्याच ढोल पथकामध्ये 2 वर्ष 3 वर्षाचे बालचमू पण आहेत, मुलं मुली वाजवणारे, त्यांचा पण विचार करण्यात यावा, म्हणजे त्यांना अजून पुढे चालना मिळेल.
नक्की करू, नक्की नक्की सुधारणा करूया.
नाही, फार विचार झाला.
आणि याच्यात जे सहभागी मंडळ आहेत तर त्या सहभागाचं देखील यांना प्रमाणचिन्ह किंवा सन्मानचिन्ह आपण जे म्हणतो त्यांचं कौतुक देखील आम्ही करणार आहोत की प्रत्येक सहभागीचं देखील त्या ठिकाणी कौतुक केलं जाईल.
साधारणपणे सर्व काही पूर्तता झाल्यानंतर तो बक्षीस समारंभ किंवा भेट ती साधारणपणे किती दिवसात होणार?
यानंतर आपलं पितृ पंधरवडा लागतो आणि लगेचच नवरात्र लागते, त्यामुळे 15 दिवसात आपण हा बक्षीस समारंभ घेणार आहोत.
राईट.
कारण बरेच वेळा काय होतं की खूप त्याच्यात डिले होतो, तसं होणार नाही, मंडळी देखील आवर्जून वाट पाहणार आहे, तर त्याची तारीख पण आपण लवकरच निश्चित करतोय, पण 15 दिवसात हा सोहळा करणार आहोत.
अजून काय आहे विचारायचं मला?
संत सेनापती सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जाणार, त्याला जोड आहे का शिवसह्याद्रीची
नाही, हे तो जो
शिवसह्याद्रीचा उपक्रम जो आहे तो आपला भजन महोत्सव आहे. तर शिवसह्याद्री प्रतिष्ठान आणि सरसेनापती उमाजी दाभाडे प्रतिष्ठान याच्यामध्ये भजन महोत्सवाचं आयोजन संयुक्तिकरित्या आहे, पण देखावा स्पर्धेचं आयोजन हे फक्त सरसेनापती उमाजी दाभाडे सेवा प्रतिष्ठानचं आहे.
भजन महोत्सवासाठी?
भजन महोत्सवाबाबत पण थोडीशी माहिती देतो.
हा,
या भजन महोत्सव आयोजित करण्यामागे एकच हेतू आहे की आमच्या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक माझे वडील चंद्रकांत मुकुंदराव दाभाडे यांच्या स्मरणार्थ तिसरं त्यांचं पुण्यस्मरण आहे, तर त्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आपण घेत आहोत. ही संकल्पना जी आहे ती संतोष भाऊंचीच आहे आणि संतोष भाऊंच्या संकल्पनेतूनच हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय. याच्यामध्ये आपल्या गाव विभागातल्या ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा 17 पथकांचा त्या ठिकाणी समावेश आहे आणि त्यांना त्यांची रूपरेषा देऊन वेळ ठरवलेली आहे. आपल्या मावळचे माजी तहसीलदार रामभाऊ माने साहेब हे याच्यात संयोजक म्हणून जबाबदारी पार पाडतायत आणि त्याचं देखील नियोजन झालेलं आहे. 28 तारखेला गुरुवारी 10:30 ते संध्याकाळी 7:30 असा हा कार्यक्रम आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नुकतंच जाहीर केले 25,000 रुपये प्रत्येक भजन मंडळाला देणार. या उपक्रमामध्ये समजा जर रजिस्टर मंडळ असेल त्याचा फॉर्म भरून देण्याचं काम ज्यांचं राहिलं असेल त्यांचं ते सुद्धा समाविष्ट केलं तर त्याला अजून वेग येईल.
नक्की आपण काय केलेलं आहे की माजी तहसीलदार साहेबांच्या मार्फत त्यांचा एक समूह तयार केलेला आहे. त्या समूहावर देखील आपण जे सांगितलंय तर त्याची लिंक देखील आपण उपलब्ध करून दिली आणि त्यांना जी साधनं लागणार आहेत तर त्या देखील बाबत देखील त्यांची नोंदणी सुरू झालेली आहे प्रक्रिया त्याची.
त्या दिवशी तुम्हाला हे करता येईल ना?
हो, करतात.
आभार मान.
अजून काही सांगायचं का?
आभार मान.
दुसरे आपलं ते आहे का? अजून काय सांगायचं तुम्हाला?
सर सेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान मावळ आजच्या पत्रकार नियोजन सार्वजनिक गणेश मंडळांच्या स्पर्धेसाठी आयोजन केलं होतं.
मगाशी नाही म्हणलं.
ह्या आयोजनमध्ये सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी आपण उपस्थित राहिल्या त्याबद्दल सर सेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नाही.